नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. parbhani Lok Sabha मतदारसंघाची चर्चा आपण करतो आहोत आणि वेळोवेळी त्याची माहिती आम्ही आमच्या दर्शकांना पोहोचवू असं म्हटल्याप्रमाणे आता प्रचार मध्यावर आलेला आहे आणि युतीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्याची तयारी सुरू झालेली आहे. एकंदर प्रचाराची सध्या स्थिती पाहता जसं टायटलमध्ये आम्ही सांगितलंय की युतीची आघाडी, आघाडीची पिछाडी आणि अपक्षाची मुसंडी, याचंच थोडंसं सविस्तर विश्लेषण मी तुम्हाला करून सांगणार आहे की युतीचे उमेदवार mahadev jankar यांनी प्रत्यक्ष भेटी समाजाच्या वेगवेगळ्या घटकांच्या पुढाऱ्यांशी किंवा त्यांच्या समाजातल्या प्रमुख लोकांशी बैठका घेण्याचं सत्र सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर समाजातील वेगवेगळे घटक, मग ते प्राध्यापक असतील, कोणी बुद्धिजीवी वर्ग असेल, कोणी कष्टकरी असतील, वेगवेगळ्या समाजाचे प्रतिनिधी असतील, त्यांच्याशी भेटीगाठी घेऊन आणि मतदारसंघाचा दौरा करून ह्या प्रचाराची सगळी यंत्रणा त्यांनी राबवायला सुरुवात केलेली आहे. हा प्रचार करत असताना mahadev jankar सांगतात की बा मोदी माझे चांगले मित्र आहेत आणि म्हणून या मागासलेपण, परभणीचं मागासलेपण जाऊन हा parbhani जिल्हा मला सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून मला मदत होणार आहे. असं काय म्हणतात जानकर, आपण ऐकूया.
parbhani Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर आमच्यासोबत आहेत. जानकर साहेब, सर्वप्रथम मी आपलं JNC City Newsमध्ये स्वागत करतो. आम्हाला सांगा की या parbhani जिल्ह्याचीच उमेदवारी आपण का निवडली?
parbhani जिल्हा हा मराठवाड्यातला एक अविकसित जिल्हा आहे. या जिल्ह्यात तसं 10-20 वर्षापूर्वी फार मोठा म्हणजे मराठवाड्यातला एक चॅलेंजेबल जिल्हा होता, चांगला जिल्हा होता. पण इथल्या लोकप्रतिनिधीच्या गलतान कारभारामुळं इथल्या जिल्ह्याला जी ओसाड अवस्था आली आहे त्याला सुपीक करण्याच्या भूमिकेतून मी इथे एंट्री टाकलेली आहे. मी ह्या आणि डायरेक्ट मोदी साहेबांशी माझा संबंध चांगला असल्यामुळं मोदी साहेबांना विनंती करीन की माझा मतदारसंघ मागास आहे आणि मागासाचा शिक्का गेला पाहिजे माझ्या परभणीचा आणि एक सदन पार्लमेंटरी सीट बनली पाहिजे. ज्या
बघितलं, mahadev jankar हे मोदींच्या नावाने मतं मागतायत आणि मोदी त्यांचे माझे मित्र आहेत म्हणून त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या साहाय्यानं या parbhani जिल्ह्याला मी सुजलाम सुफलाम करेन असं दिवा स्वप्न ते दाखवत आहेत. परंतु जर केंद्रात मोदींची सत्ता आली नाही तर मग हे स्वप्न केवळ दिवा स्वप्नच राहणार आहे का? आणि परभणीकरांच्या नशिबी मग पुन्हा करंटे पण येणार आहे का? तर याचं उत्तर मात्र जानकरांकडे नाही आहे.
हा झाला युतीच्या उमेदवाराचा भाग. या प्रचाराच्या काळामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रचारामध्ये आघाडी घेतली असल्याचं दिसून येते. त्याचबरोबर त्यांना मराठा तरुणांच्या रोषाला देखील सामोरं जावं लागत आहे. बऱ्याच गावामध्ये त्यांना प्रवेश करू दिलेला नाहीये. दुसरीकडे आघाडीच्या उमेदवाराच्या बाबतीत जर आपण विचार करायचा झाला तर आघाडीच्या उमेदवाराचे समर्थक किंवा त्यांचे कार्यकर्ते हे एका भ्रामक कल्पनेमध्ये आहेत आणि त्या कल्पना विश्वात वावरून केवळ आता लीड मोजायची बाकी आहे, ओनली boss ओनली boss असं ते सांगतायत किंवा त्यांना ते तसं भासतंय. परंतु वास्तविकता काय? गेल्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाची मतं एक गठ्ठा मतं ही राजेश विटेकरांकडे गेली होती आणि त्यामुळे शिवसेनेचा परंपरागत असलेला ओबीसी हा मतदार हा मोठ्या संख्येने एकवटून हा बंडू जाधवांच्या पाठीशी उभा राहिला होता. त्याचबरोबर मुस्लिमांची मतं त्यांना मिळालेली होती आणि त्यामुळे निसटता विजय हो, कारण लोकसभेमध्ये 42,000 ही काही फार मोठी लीड नाही, 42,000 मतांनी त्यांचा विजय झाला होता. आता ओबीसीचाच उमेदवार समोर आल्यामुळे आणि ओबीसी विरुद्ध मराठा अशा काही स्वरूप या निवडणुकीला, असं चित्र या निवडणुकीचं दिसू लागल्यामुळे स्वाभाविक ओबीसीचा मोठा घटक हा युतीच्या उमेदवाराच्या सोबत जाण्याची शक्यता आहे, शक्यता नाही तसं चित्र निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर भाजपची आणि शिवसेनेची 19च्या निवडणुकीमध्ये युती होती. मोदींच्या सभेमध्ये त्या उमेदवाराला समर्थन मिळालेलं होतं. आता तो भाजपचा गट किंवा भाजपा शिवसेनेसोबत नसल्यामुळे, त्याचबरोबर शिवसेनेचे सुद्धा दोन तुकडे झालेले असल्यामुळे <clears throat> हा मोठा खड्डा, म्हणजे ही जी मागच्या वेळेस जी मतं मिळाली होती 5,38,000, त्या मतांमध्ये हा मोठा भाग बंडू जाधवांच्या वोट बँकमधला मोठा भाग बाजूला सरकल्यामुळे हा खड्डा कसा भरून काढायचा हा खरा प्रश्न बंडू जाधवांसमोर आहे आणि याची त्या वास्तवतेची जाणीव देखील त्यांना आहे, याबद्दल काही वाद नाही. एकीकडे हे प्रयत्न करत असताना दुसरीकडे त्यांचे बंधू बाळासाहेब जाधव यांनी जी त्यांच्या विरोधात मोहीम उघडली, या मोहिमेमुळे देखील बंडू जाधव अडचणीत आलेले आहेत. बघूया काय म्हणतायत ते बाळासाहेब जाधव.
हुकुमशाहीच्या नंतर ह्या उमेदवार उभा त्या गटाची, उद्धव ठाकरेच्या गटाची, या खासदाराच्या भामट्या हुकुमशाही आहे parbhani जिल्ह्यात, हुकुमशाही तोडून टाकू, बघून घेऊ. मी म्हणलं काय बघायचंय बघ, पण तुझी माती केल्याशिवाय मीठ राहणार नाही.
साहेब जाधवांच्या या भूमिकेमुळे देखील बंडू जाधवांना ते डॅमेज कंट्रोल करणं ते एक टास्क त्यांच्यासमोर आहे. आणि म्हणून आम्ही म्हटलं की युतीचा उमेदवार प्रचारात आघाडीवर दिसतोय आणि आघाडीचा उमेदवार मात्र या प्रचारामध्ये मागे पडताना दिसतो. तिसरीकडे अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर यांनी प्रचंड प्रचारामध्ये मुसंडी घेतलेली दिसते. त्याचं कारण असं आहे की <clears throat> राजकीय पक्षांचे उमेदवार त्यांच्या प्रचाराचे मुद्दे आणि समीर दुधगावकर यांच्या प्रचाराचे मुद्दे यामध्ये फार फरक आहे. समीर दुधगावकरांनी मुळात मराठा तरुणांच्या समस्या, बेरोजगारी, शेतीमालाचा भाव, शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग आणि <clears throat> या ठिकाणी पर्यटनाला कशा पद्धतीनं वाव आहे, पर्यटन कसं वाढवता येईल आणि मतदारसंघाची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी काय काय
प्रचाराचे मुद्दे या स्थानिक प्रश्नावर, त्याचबरोबर स्थानिक लोकसभा मतदारसंघाचे केंद्राशी संबंधित जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाचा उहापोह ते प्रचारामध्ये करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मराठा आंदोलक तरुणांचं, विस्थापित मराठा तरुणांचं समर्थन त्यांना आहे असे काही संकेत मिळालेले आहेत. त्याचं कारण असं आहे की जरांगे पाटलांनी घोषणा केली की मराठा तरुणांच्या आरक्षणाच्या आड जे जे आले त्यांना पाडा असा संदेश त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. आणि आघाडी त्याचप्रमाणे महायुती या दोघांनी आमचा कार्यक्रम केला आहे आणि म्हणून त्या दोघांनाही पाडा असा एक संदेश त्यांनी दिलेला आहे. त्या संदेशाचा संदर्भ जर घेतला तर समीर दुधगावकर हे आधीपासून मराठा आंदोलक राहिलेले आहेत. आंदोलनासाठी त्यांनी समाजासाठी आपली संपत्ती दान केलेली आहे आणि ना ते आघाडीचे उमेदवार आहेत ना युतीचे उमेदवार आहेत. काय म्हणतायत जरांगे पाटील, ऐकूयात आपण.
यांना पाडा, हे दोघंही कामाचे नाही आहेत, पाडा यांना. महाविकास आघाडीनं कार्यक्रम केला आमचा इथून पाठीमागं 40 वर्षे यांनी पण केला. पाडणारे बना आणि
पण जरांगे पाटलांनी असे संकेत दिलेत की जो उमेदवार मराठ्यांचा समर्थनाची भाषा करेल त्या उमेदवारानं त्यांच्या पाठीशी जो भक्कमपणे उभा राहण्याचं आश्वासन देईल, सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात निघालेल्या अधिसूचनेचं अंमलबजावणी करण्यासाठी जो वचनबद्ध असेल,
आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात या विस्थापित मराठ्यांच्या तरुणांच्या पाठीशी जो भक्कमपणे उभं राहण्याचं लेखी स्वरूपात जो बॉन्ड येईल त्याला मतदान करू किंवा त्याला मतदान करा अशा पद्धतीच्या सूचना जरांगे पाटलांनी दिलेल्या आहेत. बघूयात काय म्हणतात जरांगे पाटील.
पाटील साहेब, तुम्ही असं देखील म्हटलंय की बॉन्ड लिहून घ्या, जो सगळे सोयरे बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा.
मग आता शेवटी समाजाला काहीतरी आधार पाहिजे का नाही? हमेशा कोणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही? आम्ही केल्यामुळे तो आलेला आहे. पहिले होतं का असं धरायला कोणी? आमच्यामुळे केला आलाय तू म्हणून नुसतं शिक्काच मारायचं काम होतं, फुकट मतदान आमचं. श्रीमंत पोरं त्याचे होणार, आमच्या पोरांचं वाटोळं गचोर धरायला आहे का कोणी? आता मराठ्याला म्हणाल तरी म्हणा, तुम्हाला आता बोलतो चाल सुरू कर उद्यापासून, तुला मत केलेलं आहे आम्ही. मग तो कोणी असं म्हणतो मी तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलं नाही. ही निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा, कुणीही द्यावा आणि कुणी करावा. फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा. तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा, सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलणार.
तर बघितलं, जरांगे पाटलांनी सूचना केल्याप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे उमेदवार उभे आहेत त्यापैकी केवळ आणि केवळ समीर दुधगावकर यांनी अशा प्रकारचा बॉन्ड तो दिलेला आहे. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये देखील त्यांनी त्या बॉन्डची प्रत छापलेली आहे. आणि या मतदारसंघाच्या ज्या काही संदर्भामध्ये त्यांच्या योजना आहेत त्या सगळ्या योजना त्यांनी त्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेल्या आहेत. आणि याचाच परिणाम म्हणून की काय, परतूर विधानसभा मतदारसंघातील परतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं समीर दुधगावकर यांना पाठिंबा देण्यात आला. जेव्हा स्वतः गणेशराव दुधगावकर बापूसाहेब त्या ठिकाणी गेले तर सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन देखील करण्यात आलं. गणेशराव दुधगावकर यांचा मोठा प्रभाव आहे, कारण ते त्यांनी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे, ते मंत्री राहिलेले आहेत, लोकसभेमध्ये सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि विकासाची दृष्टी असलेला नेता अशी त्यांची ख्याती आहे आणि हाच वारसा घेऊन समीर दुधगावकर पुढे जात आहेत. त्यामुळे गणेशराव दुधगावकरांनी या प्रचारामध्ये उडी घेतलेली आहे. नव्हे, त्यांनी आता हिरिरीनं ही सगळी धुरा सांभाळलेली आहे. त्यामुळे याचा नक्कीच समीर दुधगावकरांना फायदा होतोय. त्याचबरोबर अत्याधुनिक यंत्रणा समीर दुधगावकर यांनी प्रचारामध्ये उभी केलेली आहे. एकूण
ग्राहक काय को आता साहब? यहाँ प्लेट में भेल कम, रास्ते की मिट्टी ज्यादा खाना पड़ता. जिसको विकास करना है उसको फुर्सत नहीं. वहां पार्लियामेंट में क्या करता क्या मालूम. अब की बार सही उम्मीदवार चुनना पड़ता. चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
26 एप्रिल रोजी 31 नंबरवरील समीर गणेशराव दुधगावकर यांच्या नावासमोरील प्रेशर कुकरचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
गणेशराव दुधगावकरांचं या प्रचारामध्ये धुरा सांभाळणं, झोकून देऊन प्रचारात उतरणं, मराठा समाजाचं, मराठा युवकांचं समीर दुधगावकरांना समर्थन मिळण्याचे संकेत मिळणं, त्याचबरोबर एकमेव मराठा उमेदवार ज्यांनी बॉन्ड पेपरवर शपथपत्रावर सांगितलेलं आहे की या सर्व गोष्टींना मराठा तरुणांच्या आंदोलनाला मी जे तर त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणार आहे. अत्याधुनिक प्रचार यंत्रणा आणि मोठा जनसंपर्क हे दौरे काढून हा सगळा प्रकाराचा प्रचाराची यंत्रणा त्यांनी उभी केलेली असल्यामुळे त्यांनी प्रचारामध्ये मुसंडी मारल्याचं दिसतंय. एकूणच आजची परिस्थिती आपण जर बघितली तर युतीचा उमेदवार आघाडीवर, आघाडीचा उमेदवार पिछाडीवर आणि अपक्ष उमेदवारांनी मुसंडी या प्रचारामध्ये मारलेली दिसतीये. असाच जर प्रचार पुढे सरकत राहिला आणि जानकर आता त्यांच्यासमोरची आव्हानं कशी पेलतात, बंडू जाधव यांच्यासमोर जी आव्हानं आहेत त्या आव्हानांवरती कशी मात करतात, त्यात कितपत यशस्वी होतात, यावर त्यांच्या प्रचाराची पुढची आघाडी ठरणार आहे. मात्र ज्या वेगाने समीर दुधगावकर यांची प्रचाराची यंत्रणा राबत आहे, हा प्रचाराचा वेग दिवसेंदिवस वाढत जाईल याबद्दल काही शंका नाही. अर्थात निवडणुकीचे निकाल काय लागतील हे तर 4 जूनलाच कळणार आहे. तोपर्यंत आपण काळजी घ्या आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, आमचे असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनचं बटन दाबायचं विसरू नका. 26 एप्रिल रोजी parbhani लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. मतदान हा आमचा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे. प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावा. कुठल्याही भूलथापा आमिषांना बळी न करता सत्सद्विवेकबुद्धीला जाणून योग्य उमेदवार लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी मतदान करा. तोपर्यंत उन्हाचा कडाका वाढलेला आहे. आवश्यक असेल त्यावेळेस घराबाहेर पडा. घराबाहेर पडताना आपण उन्हापासून संरक्षण करणाऱ्या साधनांचा वापर करा. स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.